नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहूयात पुढील भाग. थोड्याच वेळात पूजा आणि ऐश्वर्या ऑफिसला येतात. ऐश्वर्या तिच्या कामाला निघून जाते तर पूजा डायरेक्ट सनीच्या कॅबिनमध्ये. सनी फाईल बघत कोणाशी तरी फोनवर बोलत होता. पूजा आत जाते आणि इकडे तिकडे बघत सनीला इशाऱ्यात विचारते, माझं पेस्ट्री कुठे आहे? सनी एक नजर तिच्याकडे बघतो. तसं पूजा घाबरून मी बघते बोलून लगेच छोट्या फ्रीजकडे जाते. त्यात पेस्ट्री होती जी मगाशीच ड्रायव्हरसोबत तिने पाठवली होती. सनीचं कॉलवर बोलून होतं तसं पूजा दोन पेस्ट्री घेऊन येते. समोर सनीच्या ठेवते आणि दुसरी चेअर ओढत आणून त्यावर स्वतः बसते. तिची धडपड बघून हे काय चाललंय? सनी फाईलमध्ये बघतच, मी ना आपल्यासाठी पेस्ट्री आणली आहे, खाऊन बघा ना. त्याच्यासमोर स्पून धरते. आता आपण ऑफिसमध्ये पण टाइमपास करायचा? सनी कटाक्ष टाकत. तसं पूजा अपसेट होते आणि हळूच पुटपुटते, मी काय अशी कोणती मोठी गोष्ट मागितली? खाऊन तर बघा बोलले. मी काही मागत पण नाही तरी मला ऐकवतात. उठून जात असते. सनी हात पकडतो, बस खाली. पेस्ट्रीसाठी एवढा चेहरा बारीक करायची गरज नाही. पेस्ट्रीकडे बघत, मी खात नाही माहिती आहे ना? शांततेत, ओह हे शुगर फ्री आणि तुमच्या प्रोटीन फ्लेवरचे आहे. तुम्हाला आवडेल, खाऊन बघा. Pooja, are you sure? Sunny संशयाने. तसं पूजा रागाने, ते पेस्ट्री फर्स्ट बाईट स्वतः खाते. सनी गालात हसतो, अगं तू माझ्यासाठी आणलं होतं ना? नको तुम्हाला तुमचं डाएट बिघडेल ना, त्यापेक्षा मीच खाते ना. पूजा, ट्राय करू शकतो मी? सनी तिचा हात पकडून स्वतः बाईट खातो. नाईस. सनी आवडलं. पूजा आनंदाने, हो मग, एवढं पराक्रम गाजवून हे पेस्ट्री आणली, खाल्लंच पाहिजे. सनी टोमण्यात, तरीच म्हटलं अजून कसं काही बोलला नाही तुम्ही. तुम्हाला ना माझी किंमत नाही. जाऊन विचारा तुमच्या फ्रेंड्सला, आज त्याचं बरबाद होण्यापासून वाचवलं. पूजा नाटकी करत, असं काय केलं तुम्ही? सनी, मी आणि पार्थने मिळून त्याचं ब्रेकअप केलं. पूजा, मग तर पुरस्कार दिला पाहिजे. सनी फाईलमध्ये डोकं घालत. पूजा सनीला तिथे काय झालं सगळं सांगत होती. सनी ऐकत नाही बघून चिडून दंडावर फटका मारते. जा, मला नाही काही सांगायचं, मीच मूर्ख आहे, उगाच सांगत बसते. चिडून उठून जात असते. सनी हाताला धरून बसवतो. आता काम आहे, मग मी काम करू की तुझं ऐकू? तिला जवळ घेत, बरं काम करा आणि हो, मी माझं पेस्ट्री घेऊन जाते. पूजा, बरं, पण आधी किस दे ना, मूड फ्रेश होईल. सनी तिला जवळ ओढत. पूजा गालात हसते, नो, आपण ऑफिसमध्ये आहे, असलं करायला येत नाही. हं, असंही मला पण तुला किस करायची इच्छा नव्हती, तू चिडली होतीस म्हणून बोललो. सनी. तसं पूजा बारीक डोळे करून रागाने बघत होती. असं का? आता तर मी किस करणारच. बोलून सनीवर झुकली होती. सनी चेअरला मागे टेकला होता. त्याचा चष्मा काढून टाकत पूजा, आपण ऑफिसमध्ये जा तू. सनी मुद्दाम तिला बाजूला करत. तसं पूजा अजून जवळ जात सनीचा टाय पकडून जवळ ओढते. सनीने पण डोळे झाकले होते पण तेवढ्यात दाराचा आवाज होतो. तसं दोघे बघतात तर विहान दारात होता. त्यांना असं बघून आधी शॉक होतो. इकडे सनी आणि पूजा पण शॉक होतात, पण लगेच पूजा बाजूला होते. तसं विहान लाजतच, सॉरी भाई, आत येऊ? तर पूजाला कुठे लपू असं झालं होतं. तर सनीने पटकन फाईलमध्ये डोकं घातलं होतं. भाई, मी डिस्टर्ब तर केलं नाही ना? हे जरा इम्पॉर्टंट आहे. विहान हसत. तसं पूजा लाजून पटकन बाहेर निघून जाते. विहान हसत सनीकडे बघतो तर सनी नॉर्मल चेहरा करत, नॉक करून यायची यायची पद्धत नाही का? ओ म्हणजे मी डिस्टर्ब केलं? पण वहिनीने तुझा टाय का पकडला होता? विहान मोठ्याने हसत. तसं सनी जरा रागाने टाय व्यवस्थित करत होती. काय काम आहे? ओ सॉरी म्हणतच कामाचं बोलायला चालू करतो.
तर पूजा तिच्या कॅबिनमध्ये आली होती. गालात हसत लॅपटॉप ओपन करते आणि काम करायला बसते. त्यानंतर दिवसभर ती विहानसमोर जायला लाजत होती. संध्याकाळी खाली पार्किंगमध्ये सोनाली आणि ऐश्वर्यासोबत बोलत होती. सकाळचं आठवून हसत होती. म्हणजे तुला तुझी स्कूटी दिल्याशिवाय तू त्याची कार वापस नाही देणार? सोनाली, मग तो समजतो कोण स्वतःला? माझी नवीन स्कूटी आधी घरच्यांकडून रडून दोन दिवस भांडून जेवण सोडलं मग घेतलीये. अशीच बरं सोडेन. ऐश्वर्या कॉलर उडवत बोलत होती तेवढ्यात तिचा फोन वाजतो. थांब, मम्मीने फोन केलाय बोलत बाजूला जाते. सोने, दोन दिवस झाले शांत शांत वाटते, काय झालंय का? पूजा, नाही गं, काही नाही. सोनाली. पूजा तिच्याकडे बघते तसं, बरं बाई. अगं घरी लग्नाचा विषय चालू आहे. सोनाली, मग? पूजा, काही नाही, एकाबद्दल घरी सुचवलंय, बघू काय म्हणतात. सोनाली, कोणाबद्दल सुचवलंय? म्हणजे तुला कोणी आवडतो का? एक मिनटं, पण तू मला का सांगितलं नाही? पूजा भांडत होती. ए बाई, असं काही नाही, दोन दिवस थांब, त्याला तुझ्यासमोर आणते. सोनाली, मला आता नाव तर सांग ना. पूजा चिडून, पूजे प्लीज दोन दिवस घरचे हो म्हणू दे, त्याच्या घरीच जाते घेऊन बस का प्लीज रिक्वेस्ट करत. बरं, पण दोन दिवस. पूजा थोडा वेळ बोलत असतात. ऐश्वर्या चिडचिड करतच येते. आता हिला काय झालं? पूजा, काय माहीत, हिच्या पण घरच्यांची लग्नाचा बॉम्ब फोडला वाटतं. सोनाली हसत. पूजा पण हसायला लागते. ऐश्वर्या, लाज वाटते का माझ्यावर हसताय? तुमच्यासारख्या मैत्रिणी दुश्मनला पण भेटू नये, नरकात जाल तुम्ही. अगं झालं तर काय सांग, एवढी चिडचिड का करतेस? पूजा, त्या पोराने घरी फोन केलाय, मुलगी पसंत आहे, आजच आम्ही भेटलो, माझी कार तो घेऊन गेलाय म्हणून. ऐश्वर्या, म्हणजे? सोनाली, तसं ऐश्वर्या आणि पूजा व्यवस्थित सगळं सांगतात. मग आता? सोनाली, मग काय, घरचे हसत मला बोललेत, अजून लग्न जमलं नाही, त्याची कार घेऊन फिरायला लागलीस का? ऐश्वर्या, म्हणजे तुझ्या घरच्यांनी होकार दिला? सोनाली, त्या मुलाने एकाचे दोन करून घरी वेगळंच काहीतरी सांगितलंय, घरी जाऊन बघते की मग त्याचा बंदोबस्त करते. ऐश्वर्या रागात गाडीकडे जात. Best of luck. काही मदत लागली तर फोन कर. दोघी मागून ओरडत, मी घरी पोहोचण्याआधी मला त्याचा फोन नंबर पाहिजे, बाकी इन्फॉर्मेशन नंतर द्या. गाडीत बसत, बरं देते नंबर, सोनी इन्फॉर्मेशन काढेल. पूजा, ए आज मला वेळ नाही, एकाला भेटायला जायचं आहे, मी उद्या येते. Sonali, okay bye. Aishwarya car घेऊन निघून जाते. काही पण म्हण, कार भारी आहे, मी उद्या राईड घेईन, चल मला उशीर होतोय. सोनाली निघते. पूजा पण घरी निघून येते. फ्रेश होऊन खाली किचनमध्ये येऊन मदत करायला लागते. मोठी आई बाहेर गेल्या होत्या तर कोणीतरी आलं म्हणून आई आणि आजी बोलत बसल्या होत्या. विहान आल्या आल्या लगेच, मामी वहिनी कुठे? जरा घाईतच, अरे किचनमध्ये आहे. आणि हे काय, किती घाई, फ्रेश तर होऊन घ्या यायचं. आई, विहान, हो थोडं काम आहे बोलतच फास्टमध्ये किचनकडे जातो. आई जाऊ दे म्हणतात. इकडे विहान वैतागत, वहिनी जरा बोलायचं होतं. बोला ना, काय म्हणताय? आणि हे काय, ऑफिसमधून डायरेक्ट इकडे आलाय?
पूजा, ते जाऊ दे, मला सांग सोनालीचं काय चालू आहे? विहान, तसं. पूजा, म्हणजे मी आज तिला एका मुलासोबत कॅफेमध्ये बघितलं, हसून गप्पा मारत होती. विहानच्या चेहऱ्यावर वैताग सहज दिसून येत होता. असेल तिचा फ्रेंड, ती बोलत होती कोणाला तरी भेटायला जाणार म्हणून. पण तुम्हाला काय झालं एवढं वैतागून जायला? पूजा प्रश्नार्थक नजरेने, तुला माहिती तो मुलगा पॉलिटिक्समध्ये आहे? त्याच्याबद्दल मी चांगलं ऐकून नाही. त्याच्या आजूबाजूला गार्ड्स पण होते. विहान, ओ म्हणजे ती म्हणत होती तोच मुलगा असेल. पूजा, म्हणजे? ती काय म्हणत होती? विहान, ती म्हणत होती कोणीतरी आवडतं. घरी त्याच्याबद्दल सांगितलं, पण तुम्ही म्हणताय तो कोण कळेना. पूजा, तो सौरभ, त्या कृषी मंत्रीचा मुलगी सॉरी त्या कृषी मंत्रीचा मुलगा. विहान दात ओठ खात, तसं. पूजा, हो तो होय, तो तिचा फॅमिली फ्रेंड आहे, त्यांच्यात तसं काही नाही, पण घरचे लग्नासाठी त्याचा विचार करत होते. भाजीला फोडणी घालत आता सनी नुकताच बाहेरून आलेला. मेड सांगत येते, आज कसं लवकर आलेत? पूजा हात पुसत बाहेर येत असते तर विहान तिच्यामागे जात, पण ते फॅमिली फ्रेंड्स कसे काय असू शकतात? ती पंढरपूर आणि तो मुंबई, त्यात एवढं डिफरन्स? विहान. सनी त्यांच्याजवळ येत, काय गप्पा चालू आहे? पूजा, कॉफी आणि हो मी आज डिनरला नाही. विहान आणि सनी तिथे जवळच सोफ्यावर बसला होता. पूजा किचनमध्ये निघून गेली होती. विहानचं टेन्शन वाला चेहरा बघून, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? सनी, नाही बाई. विहान शांत बसून राहतो. पूजा सनी आणि विहानसाठी कॉफी बनवायला सांगून येते. हां भाऊजी, तुम्ही काय म्हणत होतात? पूजा, काही नाही, जाऊ दे. विहान, हां तुम्हाला सौरभबद्दल सांगायचं होतं ना? ते सौरभचे पप्पा आणि सोनालीचे पप्पा खूप चांगले फ्रेंड्स आहेत. त्यामुळे वर्षातून चार वेळा गावी येणं होतं. आणि सौरभ पण जास्त मोठा नाही, आपल्यापेक्षा दोन तीन वर्षाने मोठा असेल, पण चांगला बोलतो. पूजा, मग ती लग्नाला हो म्हणेल का? पण त्याच्या घरच्यांना स्टेटस प्रॉब्लेम येईल ना? विहानला काय बोलावं सुचतच नव्हतं. सनी मोबाईलमध्ये डोकं घालून बसला होता. मेड येऊन कॉफी देऊन जाते. Status problem? तो कसा काय? दोघांचं स्टेटस एकच तर आहे. उलट लग्न झालं तर दोन्ही फॅमिली स्टेटस ग्रोथ आहे. पूजा, म्हणजे? हे कसं शक्य आहे? विहान, एक मिनटं, तुम्हाला सोनालीच्या फॅमिलीबद्दल माहिती नाही का? पूजा, नाही का, काय झालं? विहान, अरे देवा, मी पण विसरले. सोनालीचे पप्पा पण पॉलिटिक्समध्ये आहेत, त्यांचे पण फॅक्टरी वगैरे आहेत, पण खूप साधे राहतात, त्यामुळे कळून येत नाही, ते पण रिच आहेत. पूजा बोलून निघून जाते. विहान शॉकमध्ये, कारण सोनालीने कधीच त्याच्या फॅमिलीबद्दल काही सांगितलं नव्हतं. सनी कॉफी पीत, विहान आपण कोणाशी बोलतोय त्याच बॅकग्राऊंड पण बघत जा. ते पॉलिटिशियन्सचा सपोर्ट करतात, त्यात अजून ते स्वतः पॉलिटिक्समध्ये आलेत. सनी कॉफी संपवून निघून वर जातो तर इकडे विहान अजूनही शॉकमध्ये होता. पूजा कॉफी मग घ्यायला येते तर विहानला असं बघून, काय झालं? सोनालीने माझ्यापासून हे का लपवलं? विहान, ती कोणालाच सांगत नाही, तुम्ही तिलाच विचारा, ती तुम्हाला व्यवस्थित सांगेल. पूजा. विहान घरी निघून जातो. पूजा मनातच, एवढी सोनालीबद्दल चौकशी का करत होता? मी पण मूर्ख सांगत बसले पण विचारलं नाही, एवढं का विचारता म्हणून. स्वतःला बडबडतच वर रूममध्ये जाते. सनी फ्रेश होऊन कपडे बदलून आवरत कानाला ब्लूटूथ लावून फोनवर बोलत होता.
पूजा मागून कोट त्याच्या अंगावर चढवते. सनी बोलत वळून तिला मिठीत घेतो तर पूजा त्याच्या शर्टचं बटन व्यवस्थित लावून देत होती. कॉल संपल्यावर मॅडम मी पण व्यवस्थित लावतो. सनी तिच्या गालावर किस करत हो पण पहिले दोन ओपन ठेवायची काय गरज आहे? पूजा ओ जलस तिच्या कमरेवर हात ठेवत नाही. जाऊ दे लवकर या गालावर किस करत. How sweet. असो तू लवकर घरी या म्हणते ना? सनी जा माझी मस्करी करता पण तरी लवकर घरी येत नाही. पूजा लटकेच रागवत बरं लवकर येतो. सनी निघून जातो. रात्री उशिरा घरी येतो तर पूजा मोबाईल बघत लोळत पडली होती. झोपली नाहीस? सनी. पूजा इग्नोर करत कानात हेडफोन. जाऊ दे म्हणून फ्रेश होऊन तसाच शर्टलेस बाहेर येतो आणि डोकं पुसत मोबाईल बघतच पूजा जवळ जात चिनू डोकं पुसून दे ना. तिला एका हाताने लगेच उठून बसवतो. पूजा मी नाही करणार. एकतर एवढ्या उशिरा आलाय वर मला कामं सांगताय. मी कंटाळून जाते ना. तुम्हाला कळत नाही का लवकर यायचं? चिडचिडतच. नाटक करू नकोस मला पण कंटाळा आलाय. खाली वाकून हलकेच ओठांवर किस करतो. समोर बेडवर बसत चल पुसून दे. तिचे हात डोक्यावर ठेवतो. पूजा शांतपणे पुसून देते आणि लगेच तिथे आडवी होते. सनी झोपायला बेडवर येणार की पूजा सनीला तुम्ही सोफ्यावर झोपायचं. किस खुशी में? सनी तिच्या बाजूला झोपत ब्लँकेटमध्ये शिरत मागून जवळ ओढत मिठी मिठीत घेतो. ती अजूनही रुसून मोबाईल बघत होती. बेबी मी बोलतोय ना तुला मग कशाला रुसलीये? तिच्या मानेवर ओठ फिरवत. तुम्ही मला हात नका लावू लांब झोपा. पूजा लांब सरकत तसं सनी अजून घट्ट मिठी करत गालावर गाल घासत. कोणाशी गप्पा मारते? तिच्या फोनमध्ये बघत असं पूजा चिडत नको ना तुमची बियर्ड टोचते. मग काय झालं? तिच्या गळ्याजवळ ओठ फिरवत मुद्दाम गुदगुल्या करत पूजा हसत नको ना. दोघे हसून शांत होतात तेव्हा तुम्ही उद्या गावाला जाणार अजून मला नाही सांगितलं? पूजा हो अगं विसरलो बॅग पॅक कर. नो. लाडीगोडी लावत मी नाही करणार जा तुम्ही. एकतर उद्या जाणार तरीही अजून सांगत नाही. तुम्हाला ना माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. मीच मूर्खासारखं सगळं सांगते. कुठे जाते, कोणासोबत जाते, कशी जाते, का जाते आणि तुम्ही उद्या जाणार हे मला जॉनदादाकडून कळतं. पूजा मोबाईलमध्ये बघत अगं विसरलो आणि असे आत्ताच्या मीटिंगनंतर कन्फर्म झालं जावं लागेल. आणि तुझं म्हणत असेल तर मला काळजी वाटते म्हणून म्हणत असतो कुठे जाते सांगून जात जा. तो बोलत होता सनी बोलत होता तर मॅडम मोबाईलमध्येच बघत होत्या. सनी चिडून फोन घेतो. किती वेळा सांगितलं मी बोलत असताना फोन बघायचा नाही. हो का? हे कोण बोलतं? साक्षात सिद्ध पुरुष सनी देशमुख महाराज का? मी बोलत असते तेव्हा तर फाईल मोबाईलमध्ये डोकं असतं. मी जरा इग्नोर केलं की कसा राग येतो. पूजा बघू कोणाशी चॅटिंग करते म्हणून तिचा व्हॉट्सअप पण ओपन करतो तर त्यांच्या ग्रुपवर गप्पा चालू होत्या आणि तोपर्यंत फोनवर एक मेसेजवर मेसेज ब्लिंक झाला होता. सनी तर डोळे फाडून बघत होता. पूजा पटकन मोबाईल ओढून घेते. मेसेज बघते तर तुम्ही शिव्या देता आणि एक मिनटं मला फोन बघू दे बोलून मोबाईल ओढून घेतो. पण पूजा सोडायला तयार नसते. नको ना आमचं पर्सनल आहे. तरीही मला बघायचं आहे तू पण माझा मोबाईल बघते ना बोलून घेतो. बघतो तर सगळी अडल्ट चॅटिंग होती. सनी काही कसं डिस्कस करता तुम्ही मुलींना अक्कल नाही का? आणि ही कोण आहे? बॉयफ्रेंडसोबत नाईट कशी स्पेंड केली कशी काय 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 केलं सगळं सांगत बसलीये. चिडत, माझी मैत्रीण आम्ही काहीपण डिस्कस करू, तुम्ही नका पडू यात. तुम्ही बॅग भरा आणि गावाला जा. तुम्हाला कामं आहेत. पूजा मोबाईल ओढत, हो पण आता मला हे काम इम्पॉर्टंट आहे. तिच्या चेहऱ्यावर चेहरा घेत बेडवर झोपतो तसं पूजा चिडून त्याच्या गळ्यावर बाईट करते. द्या माझा मोबाईल. वेडी आहेस का? किती जोरात बाईट करते. निशाण राहतील ना? सनी तिला बाजूला करत मोबाईल देऊन टाकतो. लव्ह बाईट हसत मोबाईल घेऊन बाजूला पडते. याला लव्ह बाईट नाही अंपायर बाईट म्हणतात. अजून थोडा वेळ थांबली असतीस तर ब्लड काढलं असतं. सनी, मग? का मला त्रास देताय? बारीक डोळे करत. मी अजून त्रास दिलाच नाही आणि आता तर तू बाईट केलंय. सॉरी, सगळं वसूल करणार. पलीकडे हातात टाकून जवळ ओढतो आणि डोळ्यात बघत बोलत असतो. पूजा गोड हसत, मी पण येऊ? हो चल ना. आपण दिवसभर काम करू आणि रात्री आपण सेकंड हनीमून सेलिब्रेट करू. तिच्या गळ्यावर ओठ फिरवत. कामासाठी मला घेऊन जाणार? पूजा ओठ काढत, नाही रे बच्चा, तुझ्यासारखे हॉट आणि मऊ मऊ पिलो सोडून मला झोप लागत नाही म्हणून. सनी, मी नाही येणार जा तुम्हीच एकटे, असंही मी काही तयारी केली नाही. पूजा सनी हसतच, बरं झालं. नाहीतर कुठं जायचं म्हणजे चार दिवस आधी शॉपिंग, परत चार तिकडे राहून आल्यावर त्या स्वप्नदुनियेतून बाहेर यायला चार दिवस, यातच पंधरा दिवस जातील. त्यापेक्षा तू ना आता माझी काळजी घे. मग मी लवकरच कामं संपवून येतो. तिच्या नाकावर नाक घासतच हळुवारपणे किस करतच तिच्या शर्टचं बटन काढत होता तर पूजा त्याच्या स्पर्शात विरघळत होती. पण तेवढ्यात दार वाजतं तसं सनी जरा चिडूनच दाराकडे बघतो. जा दार उघड. पूजा, नाही मला कंटाळा आलाय, तूच जा. सनी, काय हो, एकतर काम करत जा ना. जा पटकन. माझ्या शर्टचं बटन काढलंत तुम्ही, वेळ लागेल. पूजा. सनी नाईलाजाने जाऊन बघतो तर शिवा होता. आईंनी बोलवलं सांगायला. पूजा पण उठून कपडे व्यवस्थित करत काय झालं? एवढ्या रात्री का बोलवलं असेल? बघून येतो. सनी खाली निघून जातो. पूजा पण पाठोपाठ जाते. काय झालं आई, झोपली नाहीस? सनी, अरे तुझे पप्पा नाही आले. कधीची फोन लावते रिसीव्ह पण करत नाही. आई, येतील ते, तू जाऊन झोप. ड्रायव्हर आहे ना सोबत? सनी बोलतच फोन लावतो. हो आहे ना, विसरलेच. मुलांची त्यानंतर नवऱ्याची वाट बघत बसते. मला काही कामच नाही. किती वेळ सांगते उशीर होत असेल तर सांगत जा, पण नाही स्वतःचं खरं करायचं. आई बडबडत होत्या. सनी ड्रायव्हरला कॉल करतो. कळतं की पाच मिनिटात पोहोचतील. मित्राकडे पार्टीला गेले होते ना? सनी, हो ना, पण सांगून जाऊ वाटत नाही का? मी विचारलं की सांगतात बायकोची काही किंमतच नाही. आई बडबडतच असतात. पूजा शांत ऐकत असते. सनी कपाळावर अंगठा घासत हळू आवाजात, समोर बोलू नकोस, ही पण मला बडबड करते. आई, हिच्या हिच्या. बारीक पूजा डोळे करून रागाने बघत होती. मग तुम्हा बापलेकांना सांगून जाता येत नाही का? जरा म्हणून आमचा विचार करत नाही. आम्ही घरात काळजी करत बसायचं. आई. तसं सनी पूजाकडे बघून, उद्यासाठी माझी बॅग पॅक कर.
आई हे असंच करतात. उद्या जाणार तर मला आत्ता सांगतात. पूजा आईला सांगून निघून जाते. आई खांद्यावर फटका मारत तुझ्या पप्पांवर गेलाय. घरी लक्ष द्यायचं नाही, स्वतःचं खरं करायचं. येऊ दे त्यांना पण बघतेच. ए आई, हिच्यासमोर असं काही करू नकोस, नाहीतर ही मला सोडणार नाही. असं ही तुझी कॉपी आहे. मला त्रास देत असते जसं तू पप्पांना देतेस. सनी हसतच. तरीच म्हटलं अजून तुझ्या पप्पांची बाजू कशी घेतली नाही. आई लटकेच रागवत. तेवढ्यात बाहेर गाडीचा आवाज येतो. आले वाटतं आई. पप्पा आत येत. अरे बायको, अजून वाटत बघ वाटच बघतेस, झोपली नाहीस? सनी गालात हसतो. अहो मुलगा आहे समोर, जरा तर बघा. आई दटावत. सनी वर बघतो तर पूजा स्टेप्सवर उभी होती. आई मी निघतो. सनी पुढे निघून जातो. तर इकडे आई सून आलीये, आता तरी सुधरा, तिला काय वाटेल? सनीचा हात पूजा हात पकडून वर रूममध्ये घेऊन निघतो. मग काय झालं? माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे. तुला आठवतं आपण लपून भेटायचो? पप्पा हसत. पुरे आता, चला रूममध्ये. लेकरं ऐकतील तर काय म्हणतील? आई, सनी, पूजा हसतच रूममध्ये आलेले असतात. सनी पण लाजत असतो. एक मिनिट, तुम्ही का लाजताय? पूजा हसत. काही नाही, त्यांना असं बघितलं की हसू येतं. तुला माहिती आहे आई पप्पांचं लव्ह मॅरेज. पप्पा आवर्जून आईला भेटायला गावाकडे जायचे. सनी खरंच? लव्ह मॅरेज? कसलं भारी आहे ना. मला पण लव्ह मॅरेज करायचं होतं. किती क्यूट वाटतं आई पप्पा. पूजा तुला लव्ह मॅरेज करायचं होतं म्हणजे? कोणी होतं का तुझ्या आयुष्यात? सनी सिरियस होत. नाही हो, पण कसली भारी मज्जा असते ना लपून भेटायचं आणि आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करायचं. मग तो आपलं सगळं ऐकणार, मी जे म्हणेल ते पूर्व दिशा म्हणणारा. पूजा आणि मी तुझं ऐकत नाही का? सनी हाताची घडी घालून. ऐकता ना, पण खरंच आपल्या लव्ह मॅरेज पाहिजे होतं. एवढा हँडसम बॉयफ्रेंड, सगळे माझ्यावर जलस झाले असते. पूजा. सनी हसायला लागतो. माझी बॅग पॅक केलीस? हो केली आहे. पूजा बोलत असतेच की सनी तिला उचलून घेतो. आता फक्त माझा टाईम, पुढचे चार दिवस त्रास द्यायला नाही. पूजा हसून गळ्यात हातात घालते आणि त्यांच्या छातीवर त्याच्या छातीवर ओठ टेकवते. सकाळी दोघेही ऑफिसला जातात. दुपारनंतर सनी निघणार होता. त्याआधी विहान आणि पूजाला बोलवून काम समजावून सांगत होता. मी नाही म्हणून दिलं तेवढंच काम करू नका. तुम्ही एम्प्लॉई नाही. आणि जमत नसेल तर जॉनची मदत घ्या, तो समजावून सांगेल. आणि चार दिवस बाहेर आहे पण सगळे लक्ष तुमच्यावर असेल. सो काही गोंधळ घालायचा नाही. सनी वॉर्निंग देत. हो. दोघे शांतपणे ऐकून घेतात. पूजा काम कंप्लीट करून निघत जा. उद्यापासून दोघांना सूट नाही. माझ्यासोबत काम करताय तर एक्स्ट्रा टाईम करावा लागेल. सनी ओके. पूजा चुळबुळ करत. सनी शांतपणे आणि हो, आज आणि उद्याची क्लायंटसोबत मीटिंग आहे. ती विहान घेईल. पप्पा, काका पण असतील सोबत. आणि पूजा कंपनीत चालू प्रोजेक्टचं अपडेट्स घे, नंतर मीटिंगचं बघून घे. आणि एक लक्षात ठेवा, काम कंप्लीट झालं नाही तर माझ्या एवढं वाईट कोणी नसेल. विहान, जॉन निघून जातात. पूजा तुम्ही कधी निघताय? एक तासात निघेन. लॅपटॉपमध्ये बघत. तुम्ही खरंच चार दिवस जाणार? पूजा हो. आणि हो, घराची काळजी घे. सनी हो. पूजा विचार करत आणि काही गोंधळ घालू नकोस प्लीज.
सनी कपाळावर किस करत, नाही करणार, तुम्ही जाऊन या. पूजा. दुपारी सनी निघून जातो तर इकडे लगेच कॅन्टीनमध्ये त्याची मीटिंग भरते. सोनाली, ऐश्वर्या, ए पूजा एवढं अर्जंट का बोलवलं? या बसा सांगत. पूजा. म्हणून पूजा प्लॅनिंग सांगते. पूजे, भारीच आहे, मज्जा येईल ना गं? माझं स्वप्न पूर्ण करते, लव you. Sonali excited होत, ए वेड लागले का? मला नाही जमणार. करायला जायचं एक, व्हायचं एक. ऐश्वर्या, अगं काही होणार नाही तिला, पण एका दिव एक दिवस पूर्ण त्रास द्यायचा, मग कशी इथे राहते बघतेच. पूजा, हो ना, त्यात ती जिजूंच्या मागे आपल्या बेस्टीची लाईफ स्पॉईल करते, आपण बघतच बसणार? No no. पूजा, आम्ही हे अजिबात बघू शकणार नाही, सो आमच्याकडून डन, तू म्हणेल ते करू. सोनाली पूजाकडे बघत डोळे मिचकावत. ऐश्वर्या अजूनही कन्फ्यूज होती. चला मग मी आजच जागा बघते. पूजा, वेळ लागेल मला एक दिवस. ऐश्वर्या. पूजा, लाईफमधलं सगळ्यात मोठं डील. सोनाली, हो गं बाई, पण यांना कळालं तर मला सोडणार नाही. पूजा, आपण काळजी घेऊ, don't worry. Sonali. पूजा कॅबिनमध्ये येऊन काम करायला लागते. थोड्या वेळानं उठून जॉनकडे जाते. कामाबद्दल बोलून झाल्यावर, दादा आपल्याकडे सिक्रेट जागा आहे का? पूजा, म्हणजे? जॉन, म्हणजे असं कोणाला बांधून ठेवलं आणून, ती व्यक्ती कितीही ओरडली तरीही आवाज बाहेर जाणार नाही. पूजा. जॉन, तुम्हाला अशी जागा कशाला? म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही मला सांगू शकता, मी सगळं बघून घेईन. नाही नाही, असं काही सिरियस नाही, पण सांगा ना आहे का जागा? माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे ना, सरप्राईज द्यायचं होतं. म्हणजे म्हणजे ना आम्ही तिला किडनॅप करणार आणि तिथे नेऊन बर्थडे करणार. पूजा हसत मनातून घाबरली होती. जॉनला डाऊट येऊ नये म्हणून हसत होती. जॉन प्रश्नार्थक नजरेने बघत, खरंच सर म्हणतात तसं यांच्या डोक्यात काही येतं. पूजा त्याला भानावर आणत, सांगा ना, असली जागा वगैरे काही नाही. जॉन, त्याला माहीत होतं सनीला हे अजिबात आवडणारं नाही, म्हणून मग ते ते तर ऐकलं बेसमेंट आहे, तिथे फक्त तुम्ही आणि हेच जाता. मला तिथली की दिली तरीही चालेल. पूजा, तिथे नको, मी सरांना विचारतो. जॉन, नको नको, त्यांना कशाला, मी आहे ना, मला द्या. पूजा, मी सरांना विचारून देतो. जॉन फोन काढत, नको राहू दे. पूजा निघून जाते. मनातच यांना कळलं तर मलाच कोंडून ठेवतील. मध्येच आठवतं तसं मीराला फोन लावून, मीरा काम कर की आज रात्री जॉनकडे जा आणि त्याच्याकडून की सेट काढून घे प्लीज. ए भाई, तो ऑफिस रिलेट रिलेटेड माझ्याशी बोलत पण नाही आणि तो सिक्रेट कीपर आहे, तुला माहिती आहे ना, तो मला काही हाती लागू देणार नाही. मीरा, बरं संध्याकाळी भेट, काम आहे. पूजा, ओके येते. मीरा संध्याकाळी कॅफेत. मीरा, जॉनसोबत टाईम स्पेंड कर आणि मला उद्या की आणून दे. पूजा हसत, पूजा तू किती मोठं काम सांगते मग कळते का? जॉन खूप रागावतो गं, आधीच कमी बोलत नाही मला, दुसरं काहीतरी सांग. मीरा, तसं सगळे चहा पीत काहीतरी विचार करत असतात. तेवढ्यात तू टाईम स्पेंड कर, आम्ही की शोधून काढतो. तू दादाच्या घराची की तर देऊ शकते ना? सोनाली, हां हे बेस्ट आहे, म्हणजे माझ्यावर डाऊट पण येणार नाही आणि तुम्हाला मदत पण होईल. मीरा, येस, तर फायनली ठरलं. बरं उद्या कुठे कसं उचलायचं तिला? पूजा. ऐश्वर्या मोबाईल बघत, आज रात्री जर पार्टीला गेली तर तिकडून उचलून, नसेल तर उद्या मॉर्निंग वॉकला जाते तेव्हा. आणि हो, मी कार घेऊन येते. तिघी बघत होत्या. ऐश्वर्या त्यांच्याकडे बघत, व्हॉट? मैत्रीण आहे तर मग मदत करावी लागणार, नाहीतर आयुष्यभर ऐकवाल युनिटीच्या नावाने. So sweet of you baby. Sonali, हं.
बरं, अजून काही मदत? मीरा, काही नाही, तू तेवढं काम कर, बाकी नंतर सांगते. आणि हो, डोंट वरी, जास्त वेळ त्रास नाही देणार, फक्त दिवसभर ठेवून घेऊ. पूजा, बरं. मीरा सगळ्यांना बाय करून निघते. सगळे आपल्या घरी निघून जातात. तर आता पाहूयात प्रेक्षकांनो पुढे काय होणार आहे ते उद्याच्या भागात. पण आजचा कसा वाटला तुम्हाला कहाणीचा हा भाग कमेंट करून नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.